रस्त्यावरील फेरीवाल्याकडून आपण फळ किंवा ॲपल घेत असाल तर सावधान. चक्क गटाराचे ओव्हरफ्लो होऊन बाहेर आलेले पाणी सफरचंद आणि द्राक्षावर टाकून ते विक्री करत असल्याचा धक्कादायक प्रकार एका जागरूक नागरिकाने उघड केला आहे. विरारच्या ग्लोबल सिटी नाक्यावर काल दुपारी तीनच्या सुमारास ही घटना घडली. विरारमधील जागरूक नागरिक विश्वनाथ शेट्टी यांच्या ही घटना लक्षात आल्यानंतर त्यांनी या फेरीवाल्याचा व्हिडिओ काढलाय. शेट्टी यांनी याबाबत एकशे बारा क्रमांकावर कॉल करून याची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर फूड अँड ड्रग्ज यांनाही कळवले, पण त्यांच्याकडून कार्यवाही करण्यास उडवा उडवीची उत्तरे मिळाली असल्याचं शेट्टी यांनी संबंधित अधिकारी यांना बोललेल्या ऑडिओ क्लिपवरून समोर आलं आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय.
गटर का पानी डाल के गोल ग्लोबल सिटी वालों सावधान, देख लो, इसका नाम साजन खान है.
कोई नहीं सर, आप कहोगे तो मैं वापस लेके जाएगा फिर, कोई दिक्कत नहीं, लेकिन अपन गलत काम नहीं करते कभी.
हाँ, नहीं नहीं, ग्लोबल सिटी वाले को मालूम न होने दो. हाँ, ये भाई साहब भी है, इन्होंने बोला कि म्यूनसिपालिटी का पानी है, पानी.